काय रे बाबा, तू कशाला आला आमच्या मागे? आता थोडंच पावले चालायचे अजून आपल्याला. मित्रांनो, घरगुती रेमेडी.
त्याला म्हणले पोरं शिकवा, आम्ही गावचा लोक तुला पगार देऊ. तिथून परत शाळा होत गेले.
काय वय तुमचं?
पंच्याऐंशी.
अरे बापरे, गोड आहे रे ते.
मस्त आहे.
हम्म.
मस्त आहे.
पिल्लू,
हालत खराब व्हायला लागली हा.
हालत खराब झाली. मित्रांनो, गावची आणखी एक संध्याकाळ. सूर्य मावळतीला चाललाय आणि आपण चाललोय असाच संध्याकाळची फेरफटका मारायला. आजूबाजूला मोकळा परिसर, शुद्ध हवा, छान मोकळं वातावरण. मित्रांनो, असंच शेतात जाता जाता फेरफटका मारताना आम्हाला इकडे रस्त्याच्या कडेला हा हँडपंप, हापसा बोलतात त्याला मराठीमध्ये, तो दिसला.
स्वच्छ आहे. थंड?
तर हर्ष, येते का रे पाणी?
हो, थंड पाणी,
हर्षने हापसा मारून पाणी काढलं तिकडे.
स्वच्छ आणि थंड.
आता सहसा यूज होत नाही मित्रांनो, कारण का गावी आता पाणी बोरिंग वगैरे सगळीकडे आहे अवेलेबल, तर पाण्याची काही कमतरता नाही, चोवीस तास पाणी असतं आपल्याकडे. चला आता पुढे जाऊया. काय मजा आली हर्ष?
हम्म, मजा आली.
फर्स्ट एक्सपिरियन्स.
हा,
लास्ट इयर पण केलं होतं ना तसं?
फर्स्ट इयर फर्स्ट एक्सपिरियन्स.
आपण व्हिडिओ काढला नव्हता पण.
हो,
हम्म. आता वाटेने चाललोय पुढे, बघू आपण करवंदीची जाळी मिळाली तर आपण करवंदे देखील खाऊ.
काय म्हणताय? बाबा ऑन टॉप नेहमी.
हा. <laughs> चला जाऊया पुढे. काय कसलं कडुलिंबाचं? अरे आंब्याचं झाड आहे हे.
आहे हा.
आंब्याचं आहे.
आंबा कुठे?
कोणत्या अँगलने तुला एक कडुलिंबाचं झाड दिसतंय? हा,
आंब्याचं झाड आहे.
आंबा नाही म्हणून काय ते आंब्यात झाड नाही काय ते? तुझ्या आधी किती नव्हती, तू मर्द नव्हता काय?
आंब्याचं झाड नाही, आंबा नाही तर त्याला कडुलिंब बनवलं.
असं असतं बघा मित्रांनो, इकडे बाजूला शेती आहे. कोणतं फुल आहे?
फुलाचं नाव माहित नाही, तोडता आलं मला.
हम्म.
हा, तोडताय.
पिल्लू बघू काय तोडलंस तू, बघू दे. अरे वा, मस्त आहेत फुलं. कुठून तोडलीस?
तिकडून
ए सॉरी, त्या साईडला आहे, ह्या साईडला आहे. काटे आहे बघ तिकडे.
हे बैल आहेत ती.
मित्रांनो खरं सांगतो, गावाला येऊन इतके दिवस झाले, पण इतक्या दिवसानंतर आता तीन चार दिवसानंतर आत्ता मला इकडे गुरं दिसतात आहे. गाया आहेत, गाया आहेत, गाय बैल सगळे आहेत.
फार उडवती.
संध्याकाळच्या वेळी आपापल्या घरी चाललेत गोठ्यामध्ये.
खाली वाकलं कोण डायरेक्ट शिंग.
मग बरे आहे ना?
बरे बरे, तुम्ही कसे आहेत?
असं आहे बरं आहे.
तुमचीच आहे का?
हां हां
अच्छा,
काय वय तुमचं?
पंच्याऐंशी.
अरे बापरे, पंच्याऐंशी.
अजून काम करताय?
मग आता काय करायचं? कोण करायला नसलं करीत कधी राहायला पाहिजे ना पण.
पोरं पोरं
हां, पोर आहे ते मुंबईला, यो यो चाकणला आहे, यो काय इथं शेतीवर.
हम्म. अच्छा, मग रोज नेता चरायला?
हां,
अच्छा
तासभर आणायची आपली, उन्हाची बांधायची आपली घरात, वैरण टाकायची त्यांना, हे करायचं.
अच्छा. हम्म. मस्त आहेत सगळी गोरी आणि गा
गाय आहेत सगळ्या.
गाय.
पहिला बैल होता.
हम्म.
चालेल.
घरी आहेत ना बांधून बैल,
हम्म.
चार पाच बैल आहेत घरी बांधून.
तिकडे जवळच आहे का?
इथे हे काय वाडी.
अच्छा, या साईडला. हम्म.
चला,
चला बाबा, हे मोकळं रान बघा, डोंगरापासून पूर्ण हे दिसतंय. इकडे खूप जणांच्या शेती, काही जणांची घरं देखील आहेत.
आपलं पण शेत इकडेच आहे.
हम्म, आपलं देखील पुढे तिकडे जाऊया आपण.
चला चल ना, पुढे जाऊया.
चला, दिवस संपत आलाय आता. जाता जाता करवंद बघूया आपण, तिकडे भेटतात का, तिकडे जाऊ आपण करवंद खाण्यासाठी. असे काटे असतात मध्ये, त्याला जरा सांभाळून असं. आहेत काय?
हे बघा, करवंदीची जाळी आहे, इकडे दिसत नाही. हर्ष, हे बघा करवंद दिसतात इकडे, कच्ची पण आहेत, पिकलेली पण आहेत. हे बघा इकडे पण. टेस्ट केली हर्ष?
नाही,
तर तू खाल्लीस? कशी आहेत?
ते जमा करतो आधी, मग टेस्ट करणार.
गोड आहेत की आंबट आहेत?
आम्हाला माहिती, आम्हाला
आंबट पण आहे, गोड पण आहे.
ठीक आहे. कसे धुतले पण नाही,
आता आपण खाऊन बघूया कसं लागतंय.
धुतले पण नाही.
खूपच अप्रतिम आहेत,
हम्म
हे बघा,
गोड आहे रे.
मस्त आहे.
हम्म
मस्त आहे, गोड पण आहे, आंबट पण आहे.
अजून काढ ना.
काढले मामाने काढले.
हे बघ, इथे पण आहे.
लई आहेत गाईला पण सगळी कच्ची आहे.
वर बघ किती दोन्ही बघ, मोठे मोठे वर.
मामा,
कच्ची जास्त आहेत, पिकलेली थोडी कमी आहेत.
काढ काढ काढ.
मामा, इथे पण आहे बघा.
हम्म वा,
मित्रांनो खूपच मस्त असं वातावरण आहे.
हे बघा,
हे वाईट काय रे दादा?
ही पूर्ण एवढी जाळी आहे. अजून तिकडे पुढे आपल्याला भरपूर दिसतील जाळी, पण आता उजेड कमी होत चाललाय.
ह्या साईडला बघ, अरे ह्या साईडला बघ, अच्छा गावात ह्या साईडला बघ.
आपल्याला परत रिटर्न जायचं आहे, तर जास्त काळोख होण्याच्या अगोदर आपल्याला निघणं निघायला पाहिजे.
लागतोय रे मला मी त्या भुकून पार सगळे काढले असं तोडून
हे बघ, इकडे बघ.
ए पिल्लू, तू नको जाऊ पुढे,
तोडून मोडून गोडून तोडून फेकून दिला.
हा.
हा युनिव्हर्सिटीच्या बाहेर.
हो.
ठीक आहे,
अजून थोडे खाऊ.
घरी घेऊन जाऊया. पाळू कुठं आलं पाळू?
<laughs> किती क्यूट आहे तो ना.
हम्म.
बापरे, काय खरं नाही आता. तिकडून कुंत्रा भुंकायला लागलाय.
चला मित्रांनो, निरोप आहे तुमचा.
ॲक्च्युली प्रत्येक गोठ्याला किंवा गावाला एक कुत्रा असतो त्यांच्यासोबत, हा गार्ड म्हणून.
गार्ड जो त्यांची गार्ड करतो.
तर आता मी तिकडे जवळ गेलो होतो, तो कुत्रा कुत्रा लगेच तिकडे भुंक भुंकायला लागला. चला आता आपण परत जाऊ आपल्या घरी.
नाही का वेगळंच आहे. मित्रांनो, संध्याकाळ झाली आहे पुन्हा. काल आपण गेलो होतो असंच करवंद वगैरे खायला रानामध्ये, आणि आज आपण चाललोय एका अशा ठिकाणी, ते एक वनात बसलेलं असं मंदिर आहे आणि त्या मंदिराचं नावच आहे वनदेव. वनातला देव म्हणून ओळखलं जाणारं ते देऊळ आहे. देवळाचं नाव वनदेव आहे. तिकडे आता आपण चाललोय आणि त्या वनदेवाची अशी आख्यायिका आहे की गावातली लोकं अशी म्हणायचे की तो जे देव आहे वनदेव, तो गस्त घालायचा या पूर्ण गावामध्ये, तो राखण करायचा, येऊन गस्त घालायचा, अशी आख्यायिका प्रसिद्ध आहे. तर आपण जाऊन बघूया ते मंदिर कसं आहे. चला. इकडे आणखीन एक तालुका खेड जिल्हा पुण्यातली शाळा आहे, ज्ञानदीप विद्यालय शिवे. आपण चाललोच आहे, तर पुढच्या एक दहा मिनिटात आपण पोहोचू वनदेव मंदिरामध्ये. चला. काय रे बाबा, तू कशाला आला आमच्या मागे? हम्म? आता थोडंच पावले चालायचे अजून आपल्याला. बरंच वॉकिंग झालं. त्या माणसाने दहा मिनिटं बोलले, दहा मिनिटाचे वीस मिनिटं आले, अजून काय आलं नाही.
हा कुत्रा काय येतोय आपल्यासोबत? ह्याला विचारा वनदेव कुठे?
त्याला पण यायचंय दर्शनाला. <laughs> हम्म.
त्याला पण यायचं वाटतं वनदेवला.
पिल्लू दमली नाहीस ना तू?
नाही.
नक्की?
हा.
नाहीतर मग मम्मीला बोलशील तू पाय दाबायला नंतर रात्री. हा,
नाही बोलणार. आ?
मित्रांनो, ऑलमोस्ट आपण डोंगराच्या पायथ्याशी आलोय.
हा
आता इथून हा जो रस्ता दिसतोय तो अजून वरती आपल्याला जायचा आहे. आणि त्यात
वनात असलेला असा देव वनदेव, इथूनच त्याचा रस्ता सुरू होतो.
हम्म, हा रस्ता आता आपल्याला चढायचा आहे.
चला वर घेऊन
इकडे पाटी एकदम कोरी झाली आहे. आता थोडासा ट्रेक आहे.
माहितीच व्हिडिओ. चला मित्रांनो,
खूप चला चला, थोडं थोडं बाकी आहे अजून.
काय बोलला?
अगदी डोंगरावरतीच म्हणलं तरी हरकत नाही, एवढी अशी चढ आहे चालण्यासाठी. पिल्लो,
हालत खराब व्हायला लागली यार.
हालत खराब झाली. राहिलं आता थोडंच राहिलं. आजूबाजूला झाडी आहेत. आलो, पोचलो.
फायनली.
मामा मंदिर बंद आहे,
तर हेच आहे वनदेवाचं मंदिर, श्री वनदेव मंदिर शिवे. ऑलमोस्ट आपण डोंगर डोंगरीच्या टेकडीवरती आहे.
बंद आहे मंदिर.
आता वरती जाऊया आणि दर्शन घेऊया.
आमच्या वाटे दर्शन बंद आहे.
बंद तर काय बाहेर नाही.
बंद तर ठीक आहे रे, बाहेरून पडूया ना पाय आपण.
थांब तरी दोन मिनिटं.
हा मंदिराचा आजूबाजूचा परिसर.
खूपच मस्त विषय. Nature is a power आणि पॉवर is a nature.
श्री वनदेव मंदिर शिवे. अगदी शांतता, इतकी शांतता आहे की पक्ष्यांचा किलबिलाट आणि जे छोटे छोटे किडे असतात, रातकिडे, त्याचा आवाज यायला पण आता सुरू झाला आहे. ऑलमोस्ट संध्याकाळ झाली मित्रांनो, सूर्याचा अस्त झाला इकडे, आता होईलच थोड्याच वेळात. आपण दर्शन घेऊया आणि परत लगेच निघूया आपल्या घराकडे. तर मित्रांनो, आपलं दर्शन देवदर्शन घेऊन झालंय वनदेव मंदिरातलं आणि ही व्हिडिओ मी आपण इकडेच बंद करतोय. आता उद्याचा आपला कार्यक्रम असणार आहे. उद्या आपण चाललोय देहू, हां तीन ठिकाणी चाललोय, देहू, आळंदी आणि खरपुडीचा खंडोबा, जे आमचं कुलदैवत आहे, तिकडे आपण जाणार आहोत.
तीन ठिकाणी. हो.
तर उद्या देखील मजा येणार आहे. उद्या देखील पूर्ण व्लॉग आपण शूट करूच. तोपर्यंत हा पूर्ण चॅनल बघत राहा, सबस्क्राईब करा, लाईक करा.
बघत राहा आमचं चॅनल, सबस्क्राईब करा, लाईक करा.
आपण भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. पेलू, बाय बाय कर.
बाय कर.
बाय.
बाय.